वंशाला असा तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नाना परी, नाऊ बालकी दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार पिठी पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी करुणी सहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा नाथा तू सामर्थ्यवंत, मावळे बाळा तू केले जिवंत. राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, निर्जन मर्दन तुझ सत्यम अवतारी. शिव तुझे नाम हे संकटहारी, नित विनीत शुभा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. सखा नाथा तू सामर्थ्यवंत, मावळते काळ तू केले जिवंत. राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. आलो तव द्वारी आरती गाया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाधिपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगिराज, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वतीपते, हर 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 हर. प्रतिभा चंद्र दिल्या खेम वर्धी विष्णू वंदिता शहासन श्री शैशा मुद्रा भद्राय राजते.
हा हे ना है ना है. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार.
अरे मग असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो हरी हो हरी हो. अहो, काय सांगता नाही? अरे मग काय गाडा हो है, तो बसला है ना गनीम
खाली.
धाव कसर मीच स्वतःला पाहू कसर की हा मावळातून मावळून तू कधीच गेला रे माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.
कित्येक पंत सरदार अशा वाणीचा तो छावा, अशा वाणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धान्य सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामती.
केला आहे सौ पालवे मॅडम यांनी. सादर करीत आहोत शिवजयंतीची पूर्वसंध्या. इयत्ता 5वीचा वर्ग चालू आहे. विद्यार्थी गोंधळ करत आहेत. तेवढ्यात मॅडमचा प्रवेश होतो. सुप्रभात मॅडम, सुप्रभात, सुप्रभात.
सुप्रभात मुलींनो, तुम्हाला माहीत आहे का उद्या काय आहे बरे? उद्या 19 फेब्रुवारी आहे. काय असते 19 फेब्रुवारीला?
मॅडम, मला माहिती आहे. मी सांगू, मी सांगू?
काय आहे उद्या?
उद्या आहे शिवजयंती.
अगदी बरोबर. उद्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती.
मॅडम, पण शिवजयंती साजरी करण्याचा काय उद्देश असतो?
मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती हा दिवस शिवाजी महाराजांचे शौर्य. 1870 मध्ये महात्मा फुले यांनी शिवाजी महाराजांच्या जयंतीची सुरुवात केली.
मॅडम, माझ्या आजीने सांगितलं, शिवाजी महाराजांच्या प्रशासकीय प्रतिमेने त्यांच्या वाढत्या साम्राज्याची एकता आणि स्थिरता राखण्यात महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली होती.
हो, अगदी बरोबर. चला तर मग तयारीला लागूया.
सर्व विद्यार्थिनी शिवजयंती साजरी करण्यासाठी तयारी करत आहे. कोणी फलक लेखन करत आहे, कोणी रांगोळी काढत आहे, कोणी भाषणाची तयारी करत आहे, तर कोणी पोवाडे, नाटिका यांच्या सादरीकरणाची.
सैतान खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोड दळ पैदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणार कापे चळचळ. गाव लुटली, देऊळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ?
आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of
प्रत्यक्षात साकार केलं, अशा मातीमध्ये आपला जन्म झाला, हे आपलं परम भाग्य आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.